पोलीस भरतीच्या परीक्षेची संधी देण्यासाठी आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्यांना कागदपत्र उशिरा मिळाल्यानं वय निघून गेलेली मुलं हे आंदोलन करतायत. शिवसेना उपनेत्या Sushma Andhare या विद्यार्थ्यांसोबत आझाद मैदानामध्ये आंदोलनात बसलेल्या आहेत आणि कालपासून त्यांनी हे उपोषण सुरू केलेलं आहे.
तुमच्या गलथानपणामुळे, तुमच्या हलगर्जीपणामुळे दोन हजार बावीस तेवीसची भरती तुम्ही बावीस तेवीसला घेतली नाही, ती चोवीसला घेताय आणि चोवीसला घेताना सांगताय की तुमच्या जी आरमध्ये मेन्शन आहे की आम्ही डिसेंबर दोन हजार तेवीसचं वय पात्र वय धरू. आता तुम्ही जर चोवीसला भरती घेताय, ही तुमची चूक आहे ना. पण त्या चुकीमुळे जर दोन लाख विद्यार्थ्यांना फटका बसत असेल तर हे वाईट आहे. आम्ही म्हणतोय भरती प्रक्रियेला या पोरांना सामोरं जाऊ देत, बस संधी द्या त्यांना.
Zee चोवीस तास.